मला एकमेव आनंद होत आहे की आज आपण पहिल्यांदा उरणमध्ये पद वाटप करत आहोत आणि या कार्यक्रमाला आपण सर्व तिथं जमा झालेले आहोत. पद म्हणजे काय, शोभेचा पद नसतो, ज्याला पद दिला त्यांनी काम केला पाहिजे. उरण मतदारसंघ एक असा मतदारसंघ आहे, कन्याकुमारी ते काश्मीर, एक कर्जतचा टोक एक उरणचा टोक, तीन जिल्ह्या तालुक्यामध्ये विभाजन आहे. कर्जतचे अडीच जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, पनवेलचे साडेचार जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, उरणचे चार जिल्हा परिषद मतदारसंघ आणि एक नगर परिषद आहे. पण असा वाटतो का उरणचा आमदार उरण मतदारसंघ आहे, मग या तिन्ही तालुक्यामधून कोणी उमेदवार या उरण मतदारसंघात उभा राहू शकतो. फक्त उरणचा लोक असा भाव करतात, याच्या अगोदर झालेले आमदार का उरण मधलाच हा उमेदवार पाहिजे. म्हणजे तीन तालुके याच्यात कसे गणले गेले? शेवटी भारतीय राज्यघटनेत सर्वांना तो अधिकार आहे. विशेष करून आपण उरणचा विकास, उरणचा विकास, जर उरणच्या विकासाला दिबा पाटील, वाजेकर शेठ सारखे, पूर्वी उरण म्हणजे पेटाचा गाव, जो वाजेकर शेठनी सांभाळून ठेवला, पाटील साहेबांनी सांभाळून ठेवला. इथला पूर्वीचा मतदारसंघ उरण आणि अलिबाग असा होता. पनवेल हा मध्यान मध्यस्थी असल्यामुळं इथं काम करत असताना पनवेलमधून पूर्वी सुरुवातीला विवेक पाटील साहेब निवडून आले आणि काम करत असताना लोकांना असा वाटायला लागलं का ते उरण पनवेलचे साहेब आमदार आहेत असे समजतात, उरणमध्ये लक्ष देत नाही. पण तीन तालुके असल्यामुळं त्यांना प्रत्येक तालुक्यात जावा लागतो, याचा आपण भान ठेवावा. आणि आमच्या माझ्यासारख्यावर असे आरोप केले जातात की मी कोणाला तरी मदतीला माझा मुलगा उभा केलाय. मला कोणाला मदत करायची असतो, दान धर्म करायचा तो अलग आहे. मी शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे.
मला या पक्षाने पनवेल नगर परिषदचा अध्यक्ष केला होता, सिडकोचा डायरेक्टर केला होता. माझ्या कुठल्याही पदाच्या कार्यकालात कुठलाही माझ्यावर आरोप नाही. कोणी माझ्यावर आता आरोप करीत असतील करू दे, मी कुठलाही चुकीचा काम करत नाही. चुकून चुकी एखादी झाली असेल तर ती चूक नको नसते हे लक्षात घ्या. त्याला पुरावा असतो, चूक अशी होत नसतो. पुराव्याशिवाय एखादा कुठलाही कोण काम करत नसतो. परंतु हे सर्व करत असताना मला एवढाच असा वाटतो की आज आपण जे निष्ठेने इथं सर्व जमले, आपण महाविकास आघाडीचे आहोत. महाविकास आघाडीतून आपण तिकीट मागितलेला आहे आणि तो आपल्याला मिळेल अशी मला खात्री वाटतो आपल्या सर्वांच्या. शेवटी उमेदवार मी कोणाला वाईट बोलणार नाही, ज्याचा तो काम करत असतो. याच्या अगोदर प्रीतम म्हात्रे दोन वेळ पनवेलमध्ये नगरसेवक होता. एक वेळ नगर परि महानगरपालिकेमध्ये, पहिला नगरपालिकेमध्ये, नंतर महानगरपालिकेमध्ये, असा दोन वेळ तो नगरसेवक होता आणि महानगरपालिकेचा विरोधी पक्ष नेता होता. तिथं सुद्धा त्यांनी चांगला काम केलाय. मी त्याची वाहवा करत नाही, तुम्ही लोक बघता, तुम्हीच सांगता. पण आता कसं स्टेजवर बसल्यावर जसं जात्यावर बसल्यावर ओव्या येतात तसा बोलावा लागतो. कोणी कोणाचा कौतुक करण्यापेक्षा जनतेने कौतुक करणं फार महत्त्वाचं आहे. मी काम केलं, मी काय केलं, आज आपल्याला इथे ही फलं दिसतात, ही निव्वळ शेतकरी कामगार पक्षाचे मुलं दिसतात, याची प्रत्येकाने भान आणि जाणीव ठेवावी. एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीचे लढे केले नसते त्यावेळचे आपले नेते पाटील साहेब होते, पण तुम्ही आम्ही सर्व जनता शेतकरी कामगार पक्षाचाच तो लढा झाला होता आणि त्याच्या मागे तुम्ही आम्ही होतो. आपले नेते मंडळी होती, वाजेकर शेठ असतील, उरणचे बरेचसे आसुराम शेठ असतील, रुद्र जोशी असतील, अनेक प्रकारचे जे पूर्वी नेते होऊन ते गेले. पनवेलमधून दिबा पाटील असतील, भगत साहेब असतील, अनेक प्रकारचे नेते ज्यांनी शेका पक्षाकरता काम केलं आहे, अशा नेत्यांच्या मुलं आज आपण ही फलं चाखतो, याची आपण सुद्धा जाणीव ठेवली पाहिजे. त्यावेळी सर्व पक्ष आपल्या विरोधात होते. चौऱ्याऐंशीच्या आंदोलनामध्ये पाच हुतात्मे झाले, त्यांना अभिवादन करायला सोळा आणि सतरा जानेवारीला आपण जमत असतो, पण लोकांना तेवढी आठवण नाही का हुतात्मे झाले नसते तर आपल्याला साडेबारा टक्के मिळाले नसते. असं काय नसतो का लढल्याशिवाय आपल्याला काय मिळत नाही. आता इथं रवी घरत यांनी सांगितलं या जे एन पी टी मधून वीस हजार कोटी त्यांना रिव्हन्यू जातो केंद्र सरकारला. आणि आता कोणी काय सांगत असेल, हे बीजेपी मुलं झालं, हे याच्या मुलं झालं, काँग्रेस मुलं झालं, हे ते आपल्याकरता केलं नाही. वीस हजार कोटी रेव्हेन्यू दर वर्षाला जातो म्हणून हे रस्ते दिसतात. नाही तर आपल्या गावातले रस्ते बघा, उद्या कर्जाचा रस्ता बघा, झालाय का तेवढ्या प्रकारे? बोऱ्याचा नगर परिषद आहे. हे लक्षात ठेवण्यासारखे काही मुद्दे आहेत. आपल्याला लढल्याशिवाय काही मिळालं नाही आणि आपला हक्काचा आमदार असावा म्हणून आपण महाविकास आघाडीकडे तिकीट मागितलं. आणि याच्या आजच्या या याच्यातून ज्यांना ज्यांना पदं दिली जातील त्यांनी पक्षाच्या कामाकरता त्याचा उपयोग करावा. मी महिला भगिनींना नवरात्रीचा उत्सव चालू आहे शुभेच्छा देतो, त्यांच्यासोबत त्यांच्या फॅमिलीला देतो. आणि आपण ज्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्यांचे सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
आणि पदनियुक्ती मेळाव्यासाठी उपस्थित सर्वप्रथम मी ज्यांना नतमस्तक होऊ इच्छितो असे रायगडच्या भूमीत आणि ज्यांनी तरुणांना कसं शिकवावं किंवा कसं शिकवलं असे आपले महाराज, महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय दिबा पाटील साहेब, वाजेकर साहेब आणि जनार्दन भगत साहेब आणि सर्व हुतात्म्यांना अभिवादन करतो. आणि अभिवादन करत असतानाच मी तुम्हाला एकच सांगतो की हा आवाज आता एवढा येतोय, मी तीन मिनिटं उभा होतो, मी घड्याळ लावला, घोषणा चालू होत्या, हा आवाज कुठल्याही परिस्थितीत शेतकरी कामगार पक्षाचा आता विधानसभेत दिसला पाहिजे. यासाठी महाविकास आघाडी आणि आपण आता सज्ज आहोत हे देखील विरोधकांना कळलं पाहिजे. कारण या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वप्रथम मी आज बसण्याची व्यवस्था झाली नाही आणि शेतकरी कामगार पक्षाचा इतिहासच असा आहे, किती मोठी व्यवस्था करा कार्यकर्त्यांना उभं राहावंच लागतं, हा देखील शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास आहे. कारण हे कार्यकर्ते काही पैसे देऊन का गाड्या देऊन आणले नाहीयेत किंवा कधीच शेतकरी कामगार पक्ष आणत नाही, हे मनातून कार्यकर्ते आलेले असतात. त्याच्यामुळे मी एकच सांगतो, गेल्या काही दिवसापूर्वी इथेच सभा झाल्यात बऱ्याचशा पक्षांच्या, तिथे मला उपमा दिले पोस्टर हिरो म्हणून. मी आज एकच सांगतो, हा पोस्टर हिरो नाहीये, हा तरुणांच्या आणि ज्येष्ठांच्या मनातला हिरो आहे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो. आज माझ्या सहकाऱ्यांनी आज ज्यांनी ज्यांनी माझे सहकारी आहेत आज पक्षप्रवेश केला, तुम्ही बघू इच्छिता की अजून पक्षप्रवेशासाठी सगळे इथे उभे आहेत, पण मी तुमचा का उल्लेख करतो, तुमच्या प्रत्येकाच्या गळ्यात मोठी चैन आहे, म्हणजे तुम्हाला पैसे देऊन पक्षप्रवेश नाही केला हे इथे सिद्ध झालेलं आहे. हे देखील तुम्हाला मला सांगावं लागेल. तुम्ही तुमच्या मनाने तुमच्यावर होणाऱ्या अन्यायामुळे पुन्हा एकदा शेका पक्षात तुम्ही परतलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. आणि दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या आदिवासी बांधव इथे आलेले आहेत, ते देखील आज पक्षप्रवेश करणार आहेत. परंतु आदिवासी बांधव म्हणजे नेहमी पैशानेच विकत घेतात अशी उपमा बरेच जण देतात, परंतु ही ताई आज पिवळी साडी तिकडे बघून नमस्कार करताई एकदा, ही प्रत्येक मीटिंगला माझ्या हजर असते. एकदा जोरदार टाळ्या या आदिवासी बांधवांसाठी झाल्या पाहिजे. हे मनाने आले, यांना काही रिक्षाला पैसे दिलेत अजिबात नाही, काम करतात, त्या कामाच्या उत्पन्नातून आज माझ्यासाठी थोडे खर्च करून ते आले, तुम्हाला मी सॅल्यूट करतो ताई. आणि ही सगळी गोष्टी शेतकरी कामगार पक्षाचा एकच हे आहे की मी नेहमी सांगतो की ही आपली भूमी, तुम्हाला एक आज सांगावं लागेल की एअरपोर्टच्या नावाखाली खूप राजकारण चालू आहे, परंतु महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून काम करत असताना सर्वात पहिली मुलाखत द्यायचं भाग्य हे प्रीतम म्हात्रेला लाभलंय. आणि सरळ सांगितलं की आज जेव्हा नावाची चर्चा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावाची देखील चर्चा होती, तेव्हा मी सांगितलं की माझ्या मुलाखतीत आणि पहिली मुलाखत महापालिकेच्या केबिनमध्ये बसून दिली की आज बाळासाहेब ठाकरे साहेब जरी असते तरी इथल्या भूमिपुत्रांना दिबा पाटील साहेबांनी न्याय दिलाय, त्यांनी सुद्धा सांगितलं असतं की इथे दिबा पाटील साहेबांचंच नाव द्यायला पाहिजे. या प्रकारची उघड भूमिका आणि स्पष्ट भूमिका आणि स्पष्ट मत मी माझं मांडलं होतं. आणि तुम्हाला खरंच सांगतो ही तरुणाई की आता प्रीतम म्हात्रे इथे विधानसभा लढवायला शेतकरी कामगार पक्षाने पुढे केलं म्हणून इथे स्वार्थासाठी आलाय अशातलं भाग नाही. अरे आठवा उरण विधानसभेत मगाशी ताईंनी सांगितलं, घरत ताईंनी, की या विधानसभेत जेव्हा कोरोना काळात जेव्हा पनवेल उरण आम्ही कधी बघितलंच नाही, पण घारापुरी सारख्या ठिकाणी कोणी गेला नाही, पण हा प्रीतम म्हात्रे सहकाऱ्यांना घेऊन त्यांना महिन्याचं राशन घेऊन तिथे पोहोचला होता. तर हे काही मला काढायची गरज नाहीये, परंतु हे छोटी छोटी उदाहरणं मी देतोय कारण त्यावेळी त्यावेळी ती गरज होती. त्यावेळी पैसा असून पण कामी नव्हता. त्यावेळी ज्याचे रिलेशन जास्त आहेत, ज्याला ओळख जास्त आहे त्याचंच तिथे चालत होतं. पैसा असून स्वतः स्वतः भाऊंना जनरल वॉर्डमध्ये रिलायन्स हॉस्पिटलला ठेवलं होतं, आई दुसरीकडे बाबा इकडे, म्हणजे असं होतं. तिथे काही पैशाचं काही चालत नव्हतं, कारण तिथे प्रत्येकाला जागा मिळणं ऍडमिट होण्यासाठी ही गरज तेव्हाची होती. म्हणजे हे उदाहरण मी का देतोय की शेतकरी कामगार पक्षाची आज तरुणाई रस्त्यावर उतरले.
आपले आमदार साहेब, शेवटी तुम्हाला एकच सांगतो, वाघाला आपल्याला पिंजऱ्यात बघायची सवय नाहीये, पण वाघ जेव्हा बाहेर येईल ना, ती डरकाळी येईल ना, त्यावेळी त्यावेळी वाघाला भले आमच्या पिंजऱ्यात ठेवलंय, वाघ शांत आहे, परंतु आता थोड्या दिवसात वाघ आपल्या तरुणांना आशीर्वाद द्यायला बाहेर येणार आहे. तेव्हा आम्ही दाखवतो की इथला तरुण, इथला भूमिपुत्र काय चीज येतो. तुम्हाला हे देखील स्पष्ट केलं पाहिजे की गेल्या वेळी पाच वर्षापूर्वी आमदार साहेबांचा बँकेचा घोटाळा काढून त्यांनी मतं मागून थोड्या फरकांनी आमदार साहेबांची सीट गेली. परंतु आज उघड सांगतो, मी प्रत्येक तारखेला या दोन तारखा सोडल्या तर आम्ही ज्ञानेश्वर मोरे साहेब, राम भोईर साहेब आणि सगळीच शेका पक्षाची मंडळी असतो की वकिलांनी आपले ठाकूर साहेबांचे चिरंजीव राहुल ठाकूर म्हणून आहेत, त्यांनी एक तास एकोणचाळीस मिनिटं जज समोर आर्ग्युमेंट केलं आणि ते आर्ग्युमेंट आर्ग्युमेंट ते आम्ही एक तास एकोणचाळीस मिनिटं ऐकत होतो. आणि तुम्हाला सांगतो की शहाण्णव पॉईंट तेहतीस टक्के लोकांचे व्याजासहित पैसे परत फेडलेले आहेत. उरलेले जे थ्री पॉईंट सेव्हन पर्सेंट आहेत, तीन पॉईंट सात पर्सेंट म्हणजे अमाऊंट सांगतो, ते सांगतो ती थ्री पॉईंट सेव्हन म्हणजे एकशे दहा कोटी रुपये द्यायचे राहिले आणि त्याच्या अगेन्स्ट साहेबांची आठशे चाळीस कोटीची प्रॉपर्टी तिथे गहाण आहे. आणि मी तुम्हाला हे याच्यासाठी सांगतो कारण इथल्या बऱ्याचशा बसलेल्यांचे पैसे त्यावेळी होते, आपण बरेच जण गरीब असलो त्यावेळी ते वातावरण त्यांनी तापवलं, परंतु तेव्हा ती वेळ निघून गेली, साहेब थोड्या मतांनी पडले आणि वेळ निघून गेल्यावर आपल्याला वाटलं अरे ही चूक झाली, चूक झाली. परंतु आज हे याच्यासाठी सांगतो, पुन्हा एकदा वातावरण तापवतील, ते पैसे साहेब द्यायला मागतायत, परंतु आपला वकील तिथे आर्ग्युमेंट आता अशी करतोय की आम्ही पैसे द्यायला मागतोय, आमची प्रॉपर्टी ठेवले, परंतु हे राजकीय हव्यासापोटी हे तुम्ही देऊ देत नाही, त्याचा आम्हाला व्याज मिळाला पाहिजे अशी मागणी आपल्या ठाकूर वकिलांनी केलेली आहे. तुम्हाला एकच सांगतो, ही सगळी शेवटी साहेब तेव्हा मोठ्या आजारातून बाहेर पडले, नंतर बँकेचा हे साटालोटा काढला, त्याच्यातूनही साहेब लवकर बाहेर येतील. तुम्हाला सांगतो, परमेश्वर सगळं बघत असतो, शेवटी इथेच करायचं, इथेच फेडायचंय. आज भाऊंवर गुन्हा त्यांनी दाखल केला, मला काय नाही वाटत, कारण मला माहिती आहे सगळं आम्हीच बघतो, पण बहात्तर वर्षात असा फ्रॉड गुन्हा, असे पक्षाचे गुन्हे भाऊंनी अनेक घेतले, तुम्हाला सांगतो, परंतु फ्रॉड गुन्हा तुम्हाला वाटतं का हो ही व्यक्ती फ्रॉड करणारी असेल म्हणून?
मला सांगा, कारण मी भाऊंसमोर भाषण, नारायण शेठ समोर भाषण कधी करत नाही, परंतु आज तुम्हाला उघड कळणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आणि ही सगळी मंडळी शेतकरी कामगार पक्षाची जनतेच्या मनातली मंडळी आहे, म्हणून हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणून हे मी आज उघड बोलतोय. किती कोणी काय बोलू दे, जसं भाऊंनी सांगितलं की प्रीतम म्हात्रेला समोरचे सांगतायत की आम्हीच उभा केलाय. आता तुम्हीच सांगा, शेतकरी कामगार पक्ष किंवा ती नेते मंडळी त्या पडायला प्रीतम म्हात्रेला उभं करणार? आता ते दोन महिन्यापूर्वीचं वाक्य होतं, नंतर इथेच सांगितलं की आता पोस्टर हिरो आलाय, म्हणजे त्यांचा त्यांनाच भान राहिला नाहीये. पण मला काय चांगलं वाटलं त्याच्यातून की प्रत्येक भाषणात प्रीतम म्हात्रेचं नाव निघतंय त्यांच्या, हे मला बरं वाटलं. म्हणजे तुमची भाषणं शेतकरी कामगार पक्षाचा एक साधा कार्यकर्ता त्याच्याशिवाय तुमची संपत नाहीये. मला एकच सांगायचंय, आपल्याला या चर्चा पुढच्या एक दीड महिना बऱ्याच होतील, महाविकास आघाडीच्या बाबतीत होतील. आम्ही चांगले एकत्र आहोत, काही त्याच्यात आमची हे नाही. आता तुम्हाला सांगू इच्छितो की बाळाराम पाटील साहेबांचा फोन होता, तिथे आपल्या छाया रिसॉर्टला काशीनाथ पाटील साहेब, बाळाराम पाटील साहेब, ही सगळी मंडळी पनवेल विधानसभेची तिथे कार्यकर्ता मेळावा चालू आहे तिथे देखील, कारण आता आचारसंहिता कधी लागेल भरोसा नाही, म्हणून आपण सुद्धा हा दोन दिवसावर मेळावा अर्जंट आयोजित केला. तर असं कोणी समजू नये, सगळी मंडळी इथे बसण्याची व्यवस्था नाहीये. बाळाराम पाटील साहेबांनी देखील शुभेच्छा व्यक्त केल्या, त्यांच्यासाठी देखील आपण इथून जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि तुम्हाला एकच सांगतो, ज्यांची ज्यांची पदनियुक्ती आज होते, जवळजवळ मी सर्व नेत्यांना सांगू इच्छितो की दोनशेहून अधिक पदनियुक्ती आज होत आहेत. म्हणजे एवढा शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा जागा आहे आणि बऱ्याच जणांची पदनियुक्ती याच्यात राहिली असेल तर ती देखील आपल्याला करायची. बऱ्याच गावांमधून मला फोन आले, कारण मी गणपती तुम्हाला सांगू इच्छितो की अकरा दिवसामध्ये सातशेहून अधिक गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला मी या उरण विधानसभेत गेलो. आता आम्ही नवरात्रीमध्ये फिरतोय, ठिकठिकाणी जिथे जाऊ सर्व पक्षाची लोक आपल्याला बोलवतायत, सगळे कार्यकर्ते सोबत, कोणी आपल्या पक्षात पण कुठे कुठे आहेत, दोन गट आहेत, तीन गट आहेत, परंतु या सर्वांना सांगू इच्छितो आपण एक पाऊल मागे येऊन काम करूया. ही दिशा जर आपल्याला शेतकरी कामगार पक्षाचे दिवस जर परत आणायचे असतील तर आपल्याला <clears throat> माझ्यासहित सर्वांनी एक पाऊल मागे येऊन काम करण्याची गरज आहे, जेणेकरून कोणालाही याचा विरोधकांना याचा फायदा झाला नाही पाहिजे, याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो. आणि तरुणाई आज जी रस्त्यावर उतरते, मी तरुणांना एकच सांगतो, इथे मी जिथे जातो तिथे नोकरीचा प्रश्न अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. मी या दोन महिन्यात हे एअरपोर्ट रोजगार तुम्ही ऐकला असेल, माझ्या नावाने आपल्या शेतकरी कामगार पक्ष आणि जेएम म्हात्रे संस्थेच्या नावाने आपण त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता आपण जेवढ्या गरजू आणि गर-, गरजूवंत आहेत त्यांना प्रशिक्षण देतो. त्यांना आपण कशी इंटरव्ह्यू द्यायची, कारण एअरपोर्टला त्यावेळी एअरपोर्ट चालू झाल्यावर तुम्ही नेत्यांकडे गेलात आणि सांगितलं की आम्हाला नोकरीला लावा, तर आपण काही करू शकत नाही, कारण त्या स्किलचं सर्टिफिकेट त्याच्याकडे नसणार. ती सर्व तयारी आपण करायला मागतोय. आणि दोन महिन्यात मला सांगायला आवडेल की आपण त्रेचाळीस जणांना एअरपोर्ट मुंबई एअरपोर्टला आपण लावल्या लावण्यात यशस्वी झालेलो आहोत. आणि माझा टार्गेट असा आहे, आपल्याला पद असो नसो, शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरला की तो काय करतो हे तुम्हाला माहिती आहे. आपला टार्गेट आहे पुढे जर का संधी शेतकरी कामगार पक्षाला मिळाली, या विधानसभेची विधानसभेचं काम करण्याची संधी मिळाली, तर आपला टार्गेट काही हो हे तुम्हाला ओपन सांगतो, कमीत कमी पाच हजार पोरांना मी तिथे लावणार, हा माझा प्रीतम म्हात्रेचा तुम्हाला शब्द आहे. आणि हे नुसतं बोलायला नाही, त्याची झलक म्हणून एक वर्ष आधी आम्ही सुरुवात केली आहे. त्याच्यात आम्ही त्रेचाळीस जणांना लावण्यात, मग कोणी सिक्युरिटी एडमध्ये, कोणी जेट एअरवेजमध्ये, कोणी इंडियन एअरलाइन्समध्ये लागलेले आहेत. मी आज त्यांना मुद्दा मांडणार होतो, परंतु मुद्दा मांडलं नाही, कारण ते असं नको वाटायला की आपण त्याचं राजकारण करतोय. हे आपल्या मनातून आहे. कोणी नवघरचा पण लागलेला इथला मुलगा आहे, आता तीन दिवसापूर्वी नवघरच्या मुलाला देखील पत्र तिथे मिळालेलं आहे. मी हे तुम्हाला सांगतोय, फक्त तुम्ही विश्वास ठेवा. आणि जी नेते मंडळींनी आता आम्हाला तरुणांना पुढे करायची संधी दिलेली आहे, तर मी माझ्यासहित इथले जे तरुण आहेत त्यांना एकच सांगतो, डोकं शांत ठेवा, पुढे येणारे दिवस आपलेच आहेत. आणि हे असे आपले सगळे मोठे चैन घालणारे आपल्याला मिळाले तर आपल्याला कसली कमी पडणार नाही, हे देखील तुम्हाला सांगतो. तुम्हाला देखील सांगतो, तुम्ही आज पक्षप्रवेश करते झालाय, तुम्हाला कधीच मी सांगतो की इथे बघा, आज उपसभापती एपीएमसी चे उभे आहेत, तिथे राजू पाटील साहेब तिकडे उभे होते, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच ही माळी इथे रिया इकडे उभी होती. म्हणजे शेका पक्षाचे असे कार्यकर्ते आहेत ना, किती उच्च पदावर जाऊ दे, त्यांना जागा नाही मिळाली चालेल, परंतु आपल्या येणारा इथे कार्यकर्ता बसला पाहिजे, हे पदाधिकाऱ्यांची इथे सर्वप्रथम मागणी असते. आणि या सर्व गोष्टी अशा होत असताना मला वाटतं आज मी खूप लांबलोय, परंतु जे मनातलं आहे ते बोललो, अजिबात कुठे लिखाण करून आलो नाही किंवा वाचन करून वाचतो अशातला भाग नाही. जे मनातले बोललेत ते मी तुमच्या पुढे मांडले. फक्त एकच सांगतो, हे इथे सगळे बसलेत, इथे माझ्या महिला भगिनी बसल्यात. आता सध्या या होणाऱ्या अत्याचारावर, महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर आपल्याला आवाज उठवण्याची फार गरज आहे. याचा देखील राजकारण करतात, परंतु या आपल्या उरण विधानसभेत पनवेल आणि नवी मुंबईमध्ये चार घटना घडल्या आणि त्याला काही न्याय अजून मिळाला नाही, आणि इथून पुढे घटना होणार नाहीत असं आपण बोलू शकत नाही. तर आपण तुम्ही कधी हाक मारा, हा प्रीतम म्हात्रे तुमच्यासाठी सगळ्यात पहिला हजर असेल, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो.
आणि या तरुणाईला एकच साथ घालतो की आपण शेतकरी कामगार पक्षात काम करत असताना ही अशी तरुणाई ही रोषणाईप्रमाणे ठेवायची आहे पुढच्या दोन महिने आणि महाविकास आघाडीसोबत आपण राहून जे नेते आपल्याला सांगतील त्याला आपण समोर जायचं आहे आणि शेतकरी कामगार पक्ष जो आदेश देईल तो आपण पाळायचा आहे आणि तो नक्की आदेश आपला हिताचा असेल एवढं देखील मी आपल्याला सांगू इच्छितो. जे काही आदेश देतील ते आम्हाला नेते मंडळींचं मान्य आहे. पुन्हा एकदा या सर्व नवीन पदनियुक्ती झालेल्यांचं मनापासून कौतुक करतो. आपल्याला कामासाठी जे जे काही मदत लागेल, जे जे काही जिथे जिथे गावात पोचायचे, जिथे मला शक्य आहे, जिथे सहकाऱ्यांना शक्य आहे, जिथे आपले पद पदावर जे सगळी मंडळी आहेत, जिथे पक्षाच्या पदावर आहेत, ही सगळी मंडळी आपल्यासोबत असतील एवढंच सांगतो. आणि पुढे सज्ज व्हा. नवरात्रीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढे येणाऱ्या इलेक्शनसाठी सगळ्यांनी पुन्हा एकदा सज्ज व्हा आणि पुन्हा एकदा सर्वांचं कौतुक करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.